तर आत्ता आम्ही आमच्या सड्यावरती चाललो आहे. तर गणपतीला फुलोरा बांधायसाठी आम्ही फुलोरा आणायला चाललो आहे. तर या फुलांची नावं मला माहीत नाही आहेत. तर आता जोरदार पाऊस आला या ठिकाणी. तर भर पावसामध्ये इकडे आता आम्ही फुलोरा आणायला आलो आहे. तुमच्या गावी काही वेगळ्या नावाने बोलत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे शेरडावाचं झाड आहे बघा. आणि हे आपल्याला झाड दिसत आहे ते भारंगीचं झाड आहे, रानभाजी भारंगी. तर माकड वगैरे, रानटी प्राणी वगैरे नुकसान करू नयेत यासाठी अशा प्रकारे जाळं बांधलं आहे बघा. तर आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये आलो आहे. ऑन कॅमेरा मोबाईल पकडून बोलायला जमत नाहीये. निसर्गरम्य असं कोकणातले वातावरण पाहू शकता इकडे. तर पाऊस जास्त असल्यामुळे सर्व काही आपल्याला शेअर करता नाही आलं. तर इकडे काल पाहुण्यांनी आमच्या चिबूड आणि काकडी दिली होती. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर आज मी चाललो आहे सड्यावरती. तर गणपती बाप्पासाठी फुलोरा आणायचा आहे. तर माझ्यासोबत काकांचा मुलगा आहे, नाना आहे, आदेश मोंडे आहे आणि मी आहे. तर गेले 2 दिवस जोरदार पाऊस आहे कोकणामध्ये. तर भर पावसामध्ये आता आम्ही सड्यावरती चाललो आहे. तर गणपती बाप्पासाठी फुलोरा जमा करायचा आहे, तर फुलोरा आणायसाठी आम्ही चाललो आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आत्ता वाजले सकाळचे 10:30 आणि आत्ता आम्ही गणपतीसाठी फुलोरा आणायला चाललो आहे, सड्यावरती चाललो आहे. माझ्यासोबत दादा आहे, नाना आहेत आणि भावाचा मुलगा आहे आदेश मोंडे, मुंबईवरून आला आहे, कालच आला आहे. तर आत्ता आम्ही आमच्या सड्यावरती चाललो आहे. तर गणपतीला फुलोरा बांधायसाठी आम्ही फुलोरा आणायला चाललो आहे. तर इकडे आता आम्ही सड्यावरती पोचलो आहे. तर बाजूच्या वाडीतील आंबेडकर काका आहेत, तर ते त्यांचे बैल घेऊन आले सड्यावरती चरायसाठी. तर पूर्वीसारखे आता गुरं वगैरे कोणी पाळत नाहीत, तर दोनच बैल आहेत. तर हा आमचा मालोबा देव आहे. आतापर्यंत खूप वेळा तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलं असणार. तर सड्यावरती पाहू शकता इकडे छोटी छोटी फुलं फुलली आहेत. तर या फुलांची नावं मला माहीत नाही आहेत. तर छोटीशी क्लिप मी आपल्याला शेअर करतोय. आणि पावसाने सुद्धा जोरदार हजेरी लावली आहे. 2 दिवस सतत पाऊस पडतोय. तर आता जोरदार पाऊस आला या ठिकाणी. तर भर पावसामध्ये इकडे आता आम्ही फुलोरा आणायला आलोय. तर खूप जण आले सड्यावरती. तर उद्या गणपती येणार आहेत. तर गणपतीच्या एक दिवस अगोदरच फुलोरा आणून ठेवतात.
तर इकडे आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये चाललो आहे. तर इकडे आता आम्ही फुलोरा तोडत आहोत. तर ही सोनतळीची फुलं आहेत बघा. आम्ही हरणं बोलतो. प्रत्येक गावोगावी वेगवेगळ्या नावाने या फुलांना नावं आहेत. आम्ही हरणं बोलतो. तुमच्या गावी काही वेगळ्या नावाने बोलत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. सुंदर अशी फुलं आहेत, पाहू शकता इकडे. तर किती मोठ्या प्रमाणात गवत वाढले या ठिकाणी. पूर्वी सर्वजण शेती करायचे, त्यावेळी गुरांसाठी चारा म्हणून चारा घेऊन जायचे. आता गुरच नाहीत तर चारा अशा प्रकारे वाढला आहे बघा. तर आम्ही चुलत काकांच्या गडग्यामध्ये आलोय. तर इकडे पूर्वी त्यांची शेती वगैरे असायची. तर हे डेळं आहे बघा, याला डेळं बोलतो आम्ही. आतमध्ये येण्यासाठी अशा प्रकारे डेळं असतं. पाऊस सुद्धा जोरदार पडत आहे आणि भर पावसामध्ये भिजून या ठिकाणी आम्ही आता फुलोरा जमा करत आहोत. तर आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये जाणार आहोत. तर इकडे आम्ही शेरडवं जमा करायला आलोय. तर हा आमच्या काकांचा मुलगा आहे. हा सर्व गावी सांभाळत असतो, सूर्यकांत मुंडे. तर इकडे शेरडवाचं झाड आहे बघा. शेरडवाची पानं असतात, ती मंडपीला बांधली जातात. तर पानं एवढी काही चांगली नाही आहेत, किडलेली आहेत. तर चांगली चांगली पानं आम्ही आता काढून घेतो. कोणीतरी घेऊन गेलेत अगोदरच. सफेद कलरची आपल्याला पानं दिसत आहेत, तर त्याला शेरडवं बोलतात. संपूर्ण जंगल परिसर आहे इकडे. आणि हे आपल्याला झाड दिसत आहे ते भारंगीचं झाड आहे, रानभाजी भारंगी. कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये रानभाजी बनवली जाते. तर इकडे रानतेरडा आहे बघा. तर रानतेरडा सुद्धा आम्ही आता काढून घेतो. पाऊस जास्त असल्यामुळे फुलं वगैरे सर्व गळून पडले आहेत. तर आता आम्ही गावठाणामध्ये आलोय. तर इकडे गुरवबंधूंची शेती आहे. तर या ठिकाणी त्यांनी थोडाफार भाजीपाला वगैरे लावलेला आहे. तर माकड वगैरे, रानटी प्राणी वगैरे नुकसान करू नयेत यासाठी अशा प्रकारे जाळं बांधलंय बघा. तर इकडे आता आम्ही काकडी काढतोय, आदेश मुंडे. तर आदेश मुंडेच्या मामाचा हा फड आहे. आम्ही फड बोलतो. कोकणामध्ये ज्या ठिकाणी भाजीपाला वगैरे पेरला जातो त्याला फड बोलतात. बाजूला इकडे नाचणीची शेती केली आहे बघा. पूर्वी या ठिकाणी संपूर्ण शेती केली जायची, भात शेती असायची.
तर आता आम्ही आमच्या व्हाळामध्ये आलोय. थोड्याफार प्रमाणात पाणी आहे या ठिकाणी. जास्त पाऊस असला की संपूर्ण ओढा भरून वाहत असतो. तर आता आम्ही शेरडवं काढायला आलो इकडे. ओढ्याच्या कडेला शेरडवं असतात, जे आता आपल्याला जी पानं दाखवली तर त्यांच्या वेली असतात. तर इकडे घाणेकर बंधूंची पाकडे आहे, त्यांची शेती आहे सर्व इकडे. स्वच्छ असं पाणी या ठिकाणी ओढ्याला आहे, पाहू शकता. तर इकडे आता आदेश मुंडे झाडावरती चढलाय. खूप उंचावरती जाळी आहे, तर तिकडे शेरडवं लागली आहेत. तर मंडळी, 2 दिवस कोकणामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर मोबाईल वगैरे खूप सांभाळावा लागतो. पाण्यामध्ये वगैरे पडला तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो मोबाईलला. तर इकडे आता आम्ही शेरडवं काढत आहोत. तर या ठिकाणी मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देतोय, तर समजून घ्या. ऑन कॅमेरा मोबाईल पकडून बोलायला जमत नाहीये. तर ओढ्याच्या ज्या दगडी असतात त्या शेवाळ्याने पूर्ण बुळबुटीत झाल्या आहेत, तर पाय वगैरे स्लिप होऊ शकतो, त्यामुळे सांभाळून चालावं लागतं. तर घनदाट जंगलामध्ये आता आम्ही या ठिकाणी आलोय. तर इकडे शेरडं वगैरे आम्ही काढली. तर आता थोडाफार फुलोरा काढायचा आहे. तर आता आम्ही घरी निघतोय. तर नंतर परत कधी ओढ्यावरती आल्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेनच. निसर्गरम्य असं कोकणातले वातावरण पाहू शकता इकडे. गावच्या ठिकाणी नेटवर्कचा सुद्धा इश्यू आहे, त्यामुळे वेळेवरती व्हिडिओ वगैरे अपलोड होत नाहीये, तर समजून घ्या. जसा वेळ भेटेल तसा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. तर ही शेरडवं आहेत बघा. तर आता मी परत सड्यावरती आलोय. दरीमध्ये आमचा ओढा आहे, तर जाताना काही शूट करता नाही आलं. तर इकडे आता आम्ही फुलोरा वगैरे जमा केलाय. तर पाऊस जास्त असल्यामुळे सर्व काही आपल्याला शेअर करता नाही आलं. तर उद्या मी आपल्याला फुलोरा दाखवेनच, मंडपीला बांधेल त्यावेळी. तर आता आम्ही घरी निघालोय. तर आता घरी आलोय. तर इकडे काल पाहुण्यांनी आमच्या चिबूड आणि काकडी दिली होती, ती आता कापतोय आम्ही. तर तुम्ही सुद्धा खायला या. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.